नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. काँग्रेसमध्ये जी परिस्थिती महाराष्ट्रातील नेत्यांबाबत दिल्लीतल्या राजकारणात आहे तीच परिस्थिती भारतीय जनता पक्षात दिसते. मराठी माणूस आणि मराठी नेता हा दिल्लीत कधीच मोठा होऊ दिला जात नाही. इतर राज्यांपेक्षा प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याकडे बघितलं जातं. या देशाचं वैचारिक नेतृत्व करण्याची क्षमता महाराष्ट्रात आहे. तरी सुद्धा स्वतंत्र काळापासून यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, शरद पवार, शंकरराव चव्हाण यासारख्या नेत्यांना दिल्लीतल्या काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी समोर ताट वाढलेलं असताना सुद्धा बसू दिलं नाही. अगदी त्याप्रमाणे परिस्थिती भारतीय जनता पक्षात म्हणावी लागेल. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी यांसारखे मातब्बर नेते महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करत असताना या नेत्यांनी संपूर्ण देशात आपली छाप पाडलेली होती. मात्र तरी देखील त्यांना योग्य स्पेस दिली गेली नाही. प्रमोद महाजन यांच्या आपत्कालीन निधनामुळे एक चांगलं नेतृत्व भारतीय जनता पक्षाने नव्हे तर महाराष्ट्राने गमावलं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या मातब्बर नेत्यांमधील सर्वोच्च नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे. त्यांच्या देखील आपत्कालीन निधनाने एक चांगला नेता महाराष्ट्राने गमावला, ज्याने कदाचित कधी काळी देशाचं नेतृत्व करण्याची अपेक्षा दाखवली आणि त्यांना संधी देखील मिळाली होती. त्यानंतर नितीन गडकरी यांचं नाव आज संपूर्ण देशात विकास पुरुष म्हणून घेतलं जातं. नितीन गडकरी यांनी ज्या वेगाने आणि आधुनिकपणे रस्त्यांची आणि उड्डाणपुलांची निर्मिती संपूर्ण भारतात केली ती स्वातंत्र्यापासून दुसऱ्या कोणत्याही नेत्याला करता आली नाही. भारतीय जनता पक्षातील सर्वात स्ट्रॉंग विकासाचा मॅप असणारा आणि लोकप्रिय, शांत, अभ्यासू नेता म्हणून नितीन गडकरी यांची ओळख आहे. मात्र केंद्रात त्यांना जे योग्य स्थान होतं ते अजूनही मिळालं नाही. अगदी त्याप्रमाणे महाराष्ट्रातील काही नेत्यांची परिस्थिती आहे, जे भारतीय जनता पक्षातले टॉप टेन मध्ये मोडले जाणारे नेते असून सुद्धा त्यांना महाराष्ट्रात योग्य स्थान मिळाले नाही. याच नावांमध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे पंकजा मुंडे. गोपीनाथराव मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात कधी मुख्यमंत्री पदासाठी घेतलं जातं तर कधी केंद्रीय मंत्री म्हणून, तर कधी राज्यात कॅबिनेट मंत्री म्हणून. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर पंकजा मुंडे हा चेहरा महत्त्वाच्या नेत्यांमध्ये मानला जात होता. मात्र त्यानंतर राजकीय घटनांमध्ये पंकजा मुंडे यांचा चेहरा आपोआपच मागे पडत गेला. यामागे कुठल्या राजकीय शक्तीचा हात आहे हा संपूर्ण महाराष्ट्रात अंदाज लावत त्याचा रोष देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेला. पंकजा मुंडे यांचे बंधू आणि गोपीनाथराव मुंडे यांचे पुतणे धनंजय मुंडे यांनी बीड जिल्ह्यातल्या राजकारणात आपल्या नेतृत्वाची एक वेगळी छबी उमटवली होती. काका गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबत फारकत घेतल्यानंतर ते आपोआपच गोपीनाथ मुंडे यांच्या कुटुंबाचे राजकीय शत्रू झाले.
कौटुंबिक संबंध जरी चांगले असले तरी सुद्धा राजकीय व्यासपीठावरून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी एकमेकांविषयी टीका करणं सोडलं नाही. त्यातच धनंजय मुंडे यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीक वाढली. दुश्मन का दुश्मन अपना दोस्त या नात्याने देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्यातले संबंध दृढ होत गेले आणि याचा फटका राजकीय दृष्ट्या पंकजा मुंडे यांना कळत नकळतपणे बसत राहिला. देवेंद्र फडणवीस यांना संपूर्ण महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षात विरोध करणारा पक्षातलाच कार्यकर्ता हा बीड जिल्ह्यात दिसला. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणे, त्यांचे पुतळे जाळणे, त्यांना वेगवेगळ्या नावाने संबोधणे हे संपूर्ण महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून घडलं नाही, ते मात्र बीड जिल्ह्यात घडलं. हे सगळं पंकजा मुंडे यांच्या प्रेमापोटी कार्यकर्ते करत आहेत असं भासवलं गेलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन झाल्याच्या बातम्या पुन्हा पुन्हा येत राहिल्या, मात्र त्यावर कोणत्याही प्रकारे प्रॉपर ॲक्शन घेतली गेली नाही. भारतीय जनता पक्षातले काही मातब्बर नेते आणि केंद्रीय यंत्रणा यांना पंकजा मुंडे यांना योग्य स्थान द्यायची इच्छा होती, मात्र राज्यातील काही राजकीय शक्ती यांनी पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन होऊ दिलं नाही. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे धनंजय मुंडे यांचा मार्ग सुकर होण्यासाठी पंकजा मुंडे यांना बाजूला करण्यात आलं, म्हणजेच लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. वास्तविक पाहता सुरुवातीपासूनच बीड लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. प्रीतम मुंडे यांना यावेळेसही हमखास यश मिळालं असतं, मात्र त्या ऍक्टिव्ह खासदार नाहीत, शिवाय राजकीय घराणेशाहीचा कारण देऊन त्यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलं. भारतीय जनता पक्षात सध्या पाहायचं झाल्यास मातब्बर नेत्यांमध्येच राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे तसेच राणे घराण्यातील तीनही जण ऍक्टिव्ह आहेत. यांच्या घराणेशाहीला विरोध न करता पंकजा मुंडे यांच्या घराणेशाहीला विरोध करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठा समाज एकीकडे आणि त्याला विरोध म्हणून ओबीसी मतदार एकीकडे झाला होता. ओबीसी मतदार हा भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे आणि मराठा आंदोलनाच्या व्यासपीठावरून भारतीय जनता पक्षाने ठोस भूमिका न घेतल्यामुळे आपोआपच ओबीसी हे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभे राहिले. मात्र देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण चेहरा म्हणून येतात. तितक्या खंबीरपणे भारतीय जनता पक्षात ओबीसी चेहरा म्हणून पाहता पंकजा मुंडे हा एक चांगला ऑप्शन ओबीसी मतदार यांच्याकडे असता. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत छगन भुजबळ ज्याप्रमाणे ओबीसी चेहरा आहेत तसा भारतीय जनता पक्षातला ओबीसी चेहरा हा भविष्यात पंकजा मुंडे असत्या.
आपोआपच देवेंद्र फडणवीस यांची राजकीय पॉवर कमी झाली असती, म्हणून अलगदपणे पंकजा मुंडे यांना राज्याच्या राजकारणापासून दूर सारत दिल्लीला पाठवण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आलं की काय अशा चर्चा सध्या सुरू आहेत. पक्षीय बलाबल पाहता बीड लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या विधानसभेत सध्या संदीप क्षीरसागर सोडता सर्वच आमदार हे महायुतीचे आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा उमेदवार दिला गेला किंवा महाविकास आघाडी यांच्याकडून मराठा उमेदवार दिला गेला तर आपोआपच ओबीसी मतदार एका बाजूला होऊन वंजारी आणि ओबीसी असं गणित पंकजा मुंडे यांच्या पारड्यात जाऊन पंकजा मुंडे यांचा विजय हमखास होऊ शकतो. कदाचित भविष्यात पंकजा मुंडे यांना केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची सुद्धा संधी दिली जाऊ शकते. मात्र पंकजा मुंडे यांना राज्याच्या राजकारणात जितकी संधी होती तितकी संधी आणि तितकं राजकीय वर्चस्व केंद्रात निर्माण करण्यास फार अडचणी येणार आहेत. यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आपले राजकीय बस्तान जमवणारे विनोद तावडे यांनी दिल्लीकडे आपलं प्रस्थान हलवलं. मात्र या पाच वर्षात विनोद तावडे यांनी आपली इमेज भारतीय जनता पक्षात अशी तयार केली की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उमेदवार म्हणून नावाची सुद्धा घोषणा विनोद तावडे यांनी केली. अगदी त्याप्रमाणे केंद्राच्या राजकारणात जाऊन पंकजा मुंडे यांनी आपली इमेज तयार केल्यास त्यांचं राजकीय वर्चस्व आणि पुनर्वसन हे गोपीनाथ मुंडे यांच्या इतकं सुद्धा होऊ शकतं. पंकजा मुंडे यांना लोकसभेत पाठवण्यात आल्यानंतर भविष्यात नेमकं काय काय घडतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. शेवटी राजकारण हा एक डाव आहे. पंकजा मुंडे यांच्यावर टाकलेला डाव पंकजा मुंडे कसा हाताळतात हे शेवटी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आणि नंतरच्या पाच वर्षात दिसून येईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.